मंडळी, राज्यात उन्हाळा चांगलाच सुरू असताना आता 28 मार्च नंतर वातावरणात बदल पाहायला मिळणार आहे. विदर्भात 28 मार्च नंतर सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह पाऊस होण्याची शक्यता आहे, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने IMDने व्यक्त केला आहे. प्रामुख्याने विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. एकीकडे तापमानात कमालीची वाढ होत असताना भारतीय हवामान विभागाने देशासह राज्यातील काही भागात हलक्या पावसाची शक्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्रात विदर्भातील चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यासह मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान पुढील 24 तासांमध्ये आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, सिक्कीम, उत्तर ओडिसा, पूर्व झारखंड, पूर्व विदर्भ, छत्तीसगड आणि अरुणाचल प्रदेशात विजांच्या कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा, हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर ईशान्येकडील राज्यांमध्ये देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. 26 मार्च ते 29 मार्च दरम्यान पश्चिम हिमालयीन प्रदेश आणि वायव्य भारताच्या लगतच्या मैदानी भागात पावसाची शक्यता आहे, असा इशारा हवामान विभागाने आपल्या अंदाजात दिला आहे.